नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मोर्चामध्ये भाषण कसं करावं याचा एक प्रात्यक्षिक नमुना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांच्या पोरांना प्रश्न पडतो, मी माझ्या बापाच्या न्यायाने हक्कासाठी एखादा मोर्चा काढला तर त्या मोर्चामध्ये भाषण कसं करावं आणि त्या अनुषंगाने आज आपण एक छोटासा नमुना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना, सर्व बंधू भगिनींना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मोर्चामध्ये आपण भाषणाची सुरुवात करत असताना अशा पद्धतीने करू शकतो. आदरणीय उपस्थित अधिकारी, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या प्रिय शेतकरी बांधवांनो, सर्वांना माझा सर्वप्रथम मनपूर्वक नमस्कार. आज आपण येथे जमलो आहोत एकच उद्देश घेऊन, आपल्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी. मित्रांनो, गेल्या काही काळात आपल्या जिल्ह्यात अनेक शेतकरी संकटात आले आहेत. अतिवृष्टी, दुष्काळ, पिकांचा नाश यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सरकारी मदत मिळवण्यासाठी आपण कित्येक वेळा प्रयत्न केले, पण अद्यापही योग्य ते मोबदला किंवा परिणाम शेतकऱ्यांना मिळाला नाही. शेतकरी हा देशाचा पाया आहे, कणा आहे. त्याच्या मेहनतीमुळेच आपल्याला अन्नधान्य मिळतं. त्याच्या खांद्यावरच देशाची अर्थव्यवस्था टिकलेली आहे.
म्हणूनच आज आपण एकत्र आलो आहोत न्याय, समजूतदारपणा आणि नुकसान भरपाईसाठी, आपल्या हक्काचा आवाज उठवण्यासाठी. माझ्या शेतकरी बांधवांनो, एकतेचं बळ आहे. आपल्या एकजुटीमुळेच प्रशासनाला आपले हक्क मान्य करावे लागतील. आपल्या आवाजानेच बदल येईल, आपल्या संघर्षानेच न्याय मिळेल. मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, शांत, संयमी आणि सुसंगत मार्गाने आपला आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवा. कोणताही हिंसक प्रकार आपल्याला आपले हक्क मिळवून देणार नाही. मी शेतकऱ्यांना अशा पद्धतीने आवाहन करतो. आजचा मोर्चा फक्त तक्रारीसाठी नाही, तर आपल्या मेहनतीचा, आपल्या हक्काचा, आपल्या पिकांचा न्याय मिळवण्यासाठी आहे. चला तर आपण ठरवूया, एकत्र राहून, दृढ राहून, संघर्ष करत राहून आपले हक्क मिळवायचे. न्याय मिळेपर्यंत आपली लढाई थांबणार नाही, थांबणार नाही. आजवर लढलो सर्वांसाठी, आता एक लढा आपल्या मायबापाच्या हक्कासाठी, मायबापाच्या हक्कासाठी. धन्यवाद. जय जवान, जय किसान. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.